मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये भर दिवसा घरामध्ये घुसल्या चार बुरखा घालून महिला आणि अपंग महिलेसोबत त्या चार महिलांनी केलं असं कृत्य कुणाचाही विश्वास बसेना. त्याआधी मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चाळीस वर्षाची अपंग महिला घरात एकटीच होती आणि तिचा पती आणि तिचा मुलगा हे लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. चाळीस वर्षाची मनी मनीषा ही अपंग असल्याने तिला घराच्या बाहेरसुद्धा जाता येत नव्हते आणि नातेवाईकाचं लग्नविवाह असल्यामुळे तिचा पती आणि तिचा मुलगा हे लग्नासाठी गेले होते. ती घरामध्ये एकटीच होती. मनीषाच्या पतीने संध्याकाळी मनीषाला कॉल करण्याचं ठरवलं, पण वारंवार कॉल केल्याने तिचा कॉल लागतच नव्हता. मनीषाच्या पतीने नातेवाईकांना सुद्धा कॉल लावून विचारले, मात्र मनीषाचा कॉल हा स्विच ऑफ असल्याने मनीषाच्या पतीला काहीच सुचेना. त्याने मग पर्याय म्हणून जवळच्याच शेजारच्या व्यक्तीला कॉल लावला आणि मनीषाची विचारपूस करण्यासाठी सांगितलं. जेव्हा शेजारी मनीषाच्या घरी मनीषाला पाहण्यासाठी गेले तेव्हा घराचा दरवाजा हा लावलेला होता. शेजाऱ्यांनी दरवाजाला धक्के देऊन दरवाजा उघडला आणि घरात जे पाहिलं ते पाहून त्यांच्यासुद्धा डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. कारण मनीषा ही अपंग असल्याने तिला घराच्या बाहेरसुद्धा येता येत नव्हतं आणि शेजाऱ्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा ती घरामध्ये खाली रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. शेजाऱ्यांनी ताबडतोब मनीषाच्या पतीला कॉल करून झालेला सर्व प्रकार सांगितला. ही बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यात पसरू लागली आणि पोलीस आले. पोलीस तपासामध्ये मनीषाचा खून कुणी केला हे जर समजलं तर कुणाच्याही कानावर आणि डोळ्यावर विश्वास बसणार नाही. घरामध्ये चार महिला शिरल्या चोरीच्या कारणाने. चार महिला ह्या मनीषावर पाळत ठेवून होत्या. मनीषाच्या अंगावरचं यांनी सोनं लुटलं. मात्र मनीषाने जेव्हा त्या महिलांना सोनं लुटताना विरोध केला तेव्हा त्या महिलांनी मनीषाच्या गळ्याला वार केले आणि मनीषाचा जागीच मृत्यू झाला. या महिलांनी घरातलं सर्व सोनं घेतलं आणि चक्क बँकेमध्ये ते सोनं टाकलं आणि त्या सोन्यावरती लोन घेतलं. मात्र पोलिसांनी या चार चोरट्या महिलांचं सर्व रॅकेट फोडून त्यांना अटक केलं.